नमस्कार, मी योगिता. स्वागत आहे तुमचं माझ्या PARIRAJ KITCHEN MARATHI या यूट्यूब चॅनलवर. इथे आपण पाहत असतो साध्या सोप्या पद्धतीने तेवढ्याच टेस्टी आणि झटपट होणाऱ्या रेसिपी. तुमचंही असंच होतं का, अचानक घरी पाहुणे येतात आणि मग ऐनवेळी काय स्पेशल बनवावं हे समजत नाही, तर मग ही रेसिपी तुमच्यासाठी. आज आपण इथे बनवणार आहोत कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट बनणारा पनीर मसाला. हा पनीर मसाला आपण घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यापासूनच बनवला आहे आणि तो बनवायला जेवढा सोपा तेवढाच टेस्टी लागतो. घरातील लहान मुलं एक पोळी तर नक्कीच जास्त खातील. हा पनीर मसाला बनवण्यासाठी इथे आपण काजू, मगजबी, कांदा, टोमॅटो, आलं लसूण, थोडीशी हिरवी मिरची आणि थोडे कोरडे मसाले घेतलेत. कसुरी मेथी घेतली आहे, दोनशे ग्रॅम पनीर, थोडं दही आणि होममेड मलाई घेतली आहे. याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. प्रथम मसाला भाजून घेण्यासाठी इथे कढईमध्ये दोन चमचे तूप किंवा तेल घ्यायचे. याच्यामध्ये मगजबी आणि काजू आपल्याला परतून घ्यायचेत अगदी दोन मिनिटांसाठी. त्यातच हिरवी मिरची घालायची आणि नंतर याच्यामध्येच आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. इथे कांदा आपल्याला एकदम खरपूस भाजायचा नाही आहे, थोडासा गुलाबी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. नंतर त्याच्यामध्ये दोन हिरवी वेलची घालून घ्यायचे, तीही आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचेत. नंतर थोडे खडे मसाले आहेत, याचंही प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलं आहे, ते घालून घ्यायचेत आणि पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये आलं लसूण आणि टोमॅटो घेतले ते घालून घ्यायचे.
इथे आपल्याला टोमॅटो एकदम पिकलेले लाल कलरचेच घ्यायचे, त्यामुळे भाजीला कलरही एकदम छान येतो.
अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर आपल्याला हे सर्व एकत्र पाच मिनिटांसाठी छान परतून घ्यायचं आहे. हा मसाला आपल्याला जास्त खरपूस भाजायचा नाहीये, थोडा हलकाच भाजायचा आहे, कलर बदलू न देता. पाच मिनिटांनंतर आपलं टोमॅटोही छान शिजलं गेले. आता हे थंड झाल्यानंतर या पद्धतीने मिक्सरवर एकदम बारीक वाटून घ्यायचे. थोडंसं पाणी घालू शकता, परंतु आपल्याला एकदम याची बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आपला पनीरचा मसाला तयार आहे. आता हा फोडणी करण्यासाठी इथे कढईमध्ये आपण चार मोठे चमचे तेल घेतले. तुम्ही तेलाऐवजी तूप किंवा बटरही वापरू शकता. तेल तापल्यानंतर याच्यामध्ये एक तमालपत्र आणि हा एकदम बारीक वाटून घेतलेला मसाला घालून घ्यायचा आहे. इथं तेलामध्ये तुम्ही थोडंसं बटरही घालू शकता, अजूनच छान चव लागते. आपल्याला इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, मंद आचेवर हा मसाला आपल्याला छान खरपूस परतून घ्यायचा आहे. मसाला जेवढा मंद आचेवर छान परतला जाईल तेवढी भाजीची चव छान लागते. इथे मसाला परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण एक मोठा चमचा दही घेतला आहे, ते घालून घ्यायचे आणि पुन्हा चांगलं परतून घ्यायचे. दह्याने खूप छान चव येते पनीरला, पण इथे एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे, दही आपल्याला ताजंच घ्यायचं आहे आणि जास्त आंबट घ्यायचं नाहीये. या पद्धतीने सर्व एकत्र छान मिक्स करून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत.
आणि आता याच्यामध्ये आपण थोडे कोरडे मसाले घेतले आहेत ते घालून घ्यायचे. कोरड्या मसाल्यांमध्ये इथं आपण घेतला आहे किचन किंग मसाला, पनीर मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर, तिखट लाल मिरची पावडर, धना पावडर, जिरा पावडर आणि थोडी हळद घेतली आहे. हे सर्व आपल्याला मसाल्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला एक ग्लास गरम पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गरम पाण्यामुळे भाजीला छान तर्री येते. भाजी उकळल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला paneer घालून घ्यायचे आहे. इथे paneer तुम्ही थोडंसं तळून घातलं तरीही चालेल. थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, कारण मीठ आपण अगोदरही मसाला भाजताना घातलेला आहे, त्या अंदाजानुसारच इथं मीठ घालून घ्यायचं आहे. भाजीला चांगली उकळी येऊ द्यायची आहे आणि नंतर आपल्याला पाच ते सात मिनिटांसाठी याच्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून शिजवल्यामुळे भाजीला छान तर्री येते. पाच मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता भाजी छान शिजली पण आहे आणि मस्त तर्री पण आली आहे. इथे आपण अर्धा चमचा कसुरी मेथी घेतली आहे, ती थोडी क्रश करून आता याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा चमचा टोमॅटो सॉस किंवा टोमॅटो केचप. याने भाजीला एकदम चटपटीत अशी चव येते. हे एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत मलाई. इथे आपण होममेड मलाई वापरली आहे, घरच्याच दुधावरची साय चांगली फेटून घेतली आहे, ती दोन चमचे आपल्याला इथे घालून घ्यायची आहे आणि एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवून पुन्हा दोन मिनिटांसाठी आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे.
दोन मिनिटांनंतर झाकण काढायचे, गॅस बंद करायचा आहे आणि बारीक कापलेली कोथिंबीर घालून घ्यायची. आपला चटपटीत चटकदार असा पनीर मसाला खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडली असेल
नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.